नमस्कार मित्रांनो, खरं तर भारतामध्ये व्यक्तीला वेगवेगळे स्वातंत्र्य आहे. त्याच्यामधलं सगळ्यात मोठं स्वातंत्र्य जे आहे ते म्हणजे बोलण्याचं स्वातंत्र्य. आणि याच स्वातंत्र्याचा कित्येक लोक फायदा घेण्याऐवजी गैरफायदा घेताना आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघतच असतो. परंतु प्रत्येक वेळी आम्हाला या देशामध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य आहे ही गोष्ट बोलून ते थोपवल्या जातं, ते आपल्या माथी मारल्या जातं. बऱ्याचदा नागरिक कर्तव्य किती माझे आहे हे विसरून मला हक्क किती मिळत आहेत याच्यावरतीच फोकस ठेवतात. खरं तर तुम्ही जर भारतीय नागरिक असाल तर भारतीय नागरिक असल्यावर तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु हे स्वातंत्र्य इतरांच्या भावना दुखावल्या जाणार नाही तोपर्यंतच तुमचं स्वातंत्र्य आहे, याचा कुठेतरी आपल्याला विसर पडत असतो. आता तुम्ही म्हणाल की काय बॉ, या आज या चॅनलवरती हे नवीन काय प्रकरण, तर तेच प्रकरण जे महाराष्ट्रामध्ये सध्या तापतंय ते प्रकरण म्हणजे चिन्मय मांडलेकरांनी आता मी छत्रपती शिवरायांची भूमिका करणार नाही हे भूमिका मांडल्यानंतरचं प्रकरण. हे तेच प्रकरण आहे जेव्हा त्यांची बायको सुद्धा आता सोशल मीडियावरती येऊन सांगते की मला सुद्धा माझ्या कुटुंबामध्ये काय करायचं याचं स्वातंत्र्य आहे आणि ट्रोलर्सने आता आमचा नाद सोडावा. खरं तर हे नेमकं प्रकरण काय आहे, हे कधी घडलं, कसं सुरू झालं आणि याच्या मागची काय कारणं आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. 13 वर्षांपूर्वी मुलाचा जन्म होतो. जन्म होताना एका पारसी तिथीनुसार हा जन्म झाला आणि म्हणूनच एका पारसी व्यक्तीच्या नावावरून म्हणजेच JRD टाटांच्या नावावरून आपल्या मुलाचं नाव jahangir ठेवण्यात आलं. आता 13 वर्षापूर्वी हा मुलगा झाला, 13 वर्षापूर्वी नाव ठेवलं, परंतु त्यावेळेला चिन्मय मांडलेकरांना कोणी प्रश्नही विचारला नाही आणि कोणी ट्रोलही केलं नाही. त्यानंतर 9 वर्षांपूर्वी फर्जंद नावाच्या पिक्चरमधून चिन्मय मांडलेकरांनी छत्रपती शिवरायांची भूमिका साकारली. खरं तर चिन्मय मांडलेकर छत्रपती शिवाजी महाराज कसे साकारणार याबद्दल अवघ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला कुठल्या तरी एका चेहऱ्यामध्ये बघण्याची सवय झालेली होती आणि ते मोडून चिन्मय मांडलेकरांनी एक डेअरिंग केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जी महाराष्ट्रामध्ये साकारणं सगळ्यात अवघड म्हटलं जातं ती भूमिका त्यांनी मांडली. त्यानंतर लागोलाग त्यांचे शिवाजी महाराजांवरचे वेगवेगळ्या पराक्रमांचे वेगवेगळे चित्रपट आपण बघितले. त्यानंतर अगदी 2 वर्षापूर्वी एका पॉडकास्टमध्ये चिन्मय मांडलेकरांनी त्यांच्या मुलाच्या नावाचा इतिहास सांगितला की मी का हे नाव ठेवलेलं आहे, परंतु त्यावेळेलाही त्यांना ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं नाही. परंतु 9 दिवसांपूर्वी एका छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती एका पॉडकास्टमध्ये बोलता बोलता पुन्हा एकदा हा विषय छेडण्यात आला आणि jahangir या नावावरून पुन्हा प्रश्नचिन्ह उभा झाला. आता यावेळेसही उत्तर देताना तेच उत्तर होतं जे आजच्या 2 वर्षापूर्वीच्या पॉडकास्टमध्ये दिलेलं होतं, परंतु आता मात्र भूमिका लोकांच्या बदललेल्या होत्या. खरं तर यातील एक कारण ट्रोलर्सकडून हे सांगण्यात येत आहे की जर तुम्ही शिवरायांची भूमिका जर साकारत असाल तर तुमच्या मुलाचं नाव jahangir का? आता चिन्मय मांडलेकर जरी त्यांच्या जागी बरोबर असले की बाबा मी तर jahangir नाव हे JRD टाटांवरून ठेवलेलं आहे, तरी ट्रोलर्सला इतिहास माहिती किती असतो आणि ट्रोलर्सकडून आपण अपेक्षा काय करतो? खरं तर आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका आणि त्यानिमित्ताने भारतामध्ये जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण करून मतदारांना आकर्षित करणं हा ट्रेंड सध्या जवळपास आता सुरू झालेला आहे. आणि याच काळामध्ये जर आपण असं वाक्य जर म्हणत असाल आणि आपल्या मुलाचं नाव जर आता लोकांसमोर जर आलं असेल तर आता हा ट्रोलर्ससाठी आयता विषय झाला. ही सांघिक जी गोष्ट घडत असते आणि त्यातून वेगवेगळ्या टीका टिप्पण्या या होत असतात. खरं तर चिन्मय मांडलेकरांनी जी भूमिका मांडली ती काहीशी नापसंत ठरणारी भूमिका आहे की माझ्या कुटुंबावरती जर कोणी येत असेल तर मी आता महाराजांची भूमिका साकारणार नाही. मग तुमच्यावरती प्रेम करणारे जे प्रेक्षक आहे, जे तुमच्या बाजूने उभे होते, त्यांच्याबद्दल आपलं मत काय आहे? खरं तर देवेंद्र फडणवीसांनी असंच म्हणायला पाहिजे की जर मी भाजपाचं काम करतोय म्हणून माझं कुटुंब जर ट्रोल होत असेल तर मी भाजपाचं काम करणार नाही, परंतु तसं ते करत नाही आणि हीच भूमिका कुठेतरी चिन्मय मांडलेकरांनी घेणं गरजेचं आहे. तर हा विषय एकूणच बुद्धिमत्तेचा, विचारांचा आणि तत्वांचा न होता एका मेंढराप्रमाणे चालणाऱ्या ट्रोलर्सच्या बाजूने आता झुकत चाललेला आहे आणि म्हणूनच यावर दुर्लक्ष करून आपण आपलं काम करत राहावं अशीच काहीशी परिस्थिती सध्या भारतामध्ये आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, वैचारिक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.